घोर कलियुग आले. मुलगा बापाला संपत्तीत वाटा मागतो, नाही दिला तर कोर्टात खेचतो. लोकशाहीर दादा कोंडके यांची आठवण येते. त्यांचे प्रत्येक चित्रपट आणि त्यातील गाणे समाजाचे प्रबोधन करणारे, जनजागृती करून संदेश देणारे होते. मातृसत्ताक व्यवस्था संपली आणि पुरुषसत्ताक व्यवस्था आली. त्यामुळे एकत्र कुटुंब व्यवस्था संपली आणि विभक्त कुटुंब व्यवस्था आली. पूर्वी पाच भाऊ लग्न झाल्यावर भी नातवाचे लग्न होईपर्यंत एकत्र राहत होती. पण आता कधीच भावाभावांचे किंवा जाऊजावांचे, देराणी जेठाणींची कधी भांडणं होत नव्हती. बोलचाल झाली तरी देव दोन तासांनी सर्व विसरून सर्व कुटुंबातील लोक एकत्र येत असत. अबोला कधी कोणीच धरत नसत. पुरुषांचा महिलांवर आणि महिलांचा पुरुषांवर शंभर टक्के विश्वास होता. आर्थिक व्यवहारात महिला कधीच बोलत नसत. त्यामुळे महिलांमध्ये आपल्या कुटुंबातील सर्वांबद्दल सारखे प्रेम, आदर आणि जिव्हाळा होता. आत्ताच्या मुली सुशिक्षित झाल्या, पण कुटुंबातील नवरा सोडून कोणाबद्दल प्रेम, आदर, जिव्हाळा राहिला नाही. त्याला जबाबदार आजच्या दूरदर्शन वाहिन्यावरील उच्चभ्रू वर्गातील घरातील घडणाऱ्या घटना म्हणजे आजच्या सिरियल्स आहेत. त्यांचा परिणाम मागासवर्गीय समाजावर मोठ्या प्रमाणावर होत आहे असे म्हटल्यास चूक ठरणार नाही. मागासवर्गीय समाजातील लोक खेडे सोडून शहरात आले, चांगली नोकरी मिळाली, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारली. शिक्षण आणि विज्ञान यांच्यामुळे सर्वांचाच विकास होत असताना काही लोक अजूनही देवादेविकाच्या उपास तापास नवस याला महत्त्व देतात. एकाच वेळी विज्ञानाचा भरपूर वापर करून फायदा घ्यायचा आणि अज्ञान, अंधश्रद्धा याला चिटकून राहायचे. त्यामुळे ते खूप पुढे गेले असे म्हणता येत नाही आणि खूप मागे राहिले असेही म्हणता येत नाही. गाव असो अथवा शहर, बहुसंख्य कुटुंबात मुलामुलींचा संसार सुखात नाही. मुलामुलींचे लग्न झाल्यावर अनेक तक्रारी वाढत चालल्यामुळे एकत्र कुटुंब पद्धत नष्ट होत चालली आहे. मुलीला नवरा हवा पण सासू सासरे नको हे एकमेव कारण अनेक कुटुंबात ठरत आहे. मुलगी वयात आली तर मुलीचे योग्य त्या वेळेत लग्न न होणे ह्या गंभीर समस्या निर्माण होतात. मुलींच्या योग्य त्या वयात लग्न न करण्याची कारणं शोधली तर मुलीची आणि आईवडिलांची एकत्र कुटुंब पद्धतीला असलेला विरोध, आम्ही कसे सर्वपासून वेगळे राहतो असेच मुलीने राहिले पाहिजे. त्यातूनच मुलांना विचारले जाणारे प्रश्न मुलीच्या डोक्यात बसतात. यातच मग मुलीच्या भावना व तारुण्य जाळत राहते. मुलाची योग्य तपासणी करून चौकशी करा. मुलाचे शिक्षण किती, नोकरी कोणती करतो, कुठे कामावर आहे का, किती रुपये पगार आहे का, राहायला स्वतःचा फ्लॅट आहे का, कार आहे का, बँक बॅलन्स किती आहे, मुलगा एकुलता एक आहे का, ही माहिती मिळायलाच पाहिजे. पण सरकारी नोकरी पाहिजेच, गावी शेती पाहिजेच हे मात्र जास्त होते. मग बिझनेसवाले काय करणार? कंपनीच्या बॉसची मुलगी नाही देणार, कारण त्याला नोकरी नसते. पण त्याचं कंपनीत नोकरी करणारा सोबती मुलगीच लग्न लावून देणार, कारण त्याला नोकरी असते. आईवडिलांच्या या अपेक्षा पूर्ण होत नाही, त्यामुळे मुलीचं लग्न जुळत नाही.
दरवर्षी तेच मुलीचं वय वाढत जाते. तुमच्या अपेक्षा पूर्ण होईनात म्हणून मुलींचं बावीसाव्या वर्षी केलेलं वर संशोधन आठ दहा वर्ष चालते. अति अपेक्षा ठेवून मुलींच्या आयुष्याचे वाटोळे अनेक पालकांकडून होत आहे. आईवडिलांवर विश्वास ठेवला तर लग्न होऊ शकतात. मुलाला सुरुवातीला जरी कमी पगार वाटत असला तरी लग्न झाल्यावर मुलामुलींना नवी उमेद येते. परिस्थिती सुधारण्यासाठी दोघे मिळून जीवतोड मेहनत करू शकतात. एकमेकांच्या साथीने आर्थिक अडचणींवर मात करू शकतात. मुलांच्या आईवडीलही त्यांच्या पाठीशी असतातच. मुलामुलींना कुणी त्रास सहन करण्यासाठी वाऱ्यावर सोडलेले नसते, याची जाणीव मुलींच्या आईवडिलांनाही असणे आवश्यक आहे. मुलगा मुलगी समानतेच्या युगात तुम्हीही थोडे जावई व मुलीच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. म्हणून मुलामुलींचे लग्न योग्य वयातच झाली पाहिजेत, हा भावनांचा, तरुणांचा विचार प्रत्येक आईवडिलांनी केला पाहिजे. आयुष्यभर पैसा येईल, पण एकदा गेलेलं वय व तारुण्य पुन्हा येणार नाही. वधूवर सूचक मंडळ चालवणाऱ्या मित्रांनी सांगितलेल्या अनुभवाच्या ह्या कथा आहेत. एक सेवानिवृत्त झालेला मुलीचा बाप बायोडाटा दाखवीत होता. त्याच्या मुलीचं वय चौतीस होते. निवृत्ती अगोदर लग्न का नाही केलं? आता तुम्ही सांगा, का थांबला होता हा बाप? कसला वर पाहत होता हा बाप? आपल्यासारखा नोकरीवाला मुलगा पाहिजे. जर तुम्ही अभिषेक बच्चनसारखा वर शोधत असाल तर तुमची मुलगी ऐश्वर्या राय हवीच ना? मुलीचे योग्य वेळेत लग्न नाही झाले तर तिच्या शारीरिक, मानसिक स्वभावात फरक पडतो. ती चिडखोर व बंडखोर बनते. मुलगी लग्न झाल्यावर पूर्ण स्त्री बनते. मग अशा स्त्रिया एकत्र कुटुंबातील सर्वांना शत्रू समजतात. छोट्या छोट्या कारणांवरून वाद विवाद, अबोला, भांडणं होतात. त्यामुळे एकत्र कुटुंब विभक्त होतात. रक्ताचे नाते असले, लहानाचे मोठे एकत्र झालेले भाऊ एकमेकांना शत्रू समजतात. एका स्त्रीमुळेच रामायण आणि महाभारत घडले हा ऐतिहासिक इतिहास आहे. म्हणून अविचारी, स्वार्थी स्त्रियांना आळा घालून आपली कुटुंब व्यवस्था वाचवण्याची असेल तर लग्न जुळवताना ज्याप्रमाणे सर्व नातलगांना एकत्र बसून दोन कुटुंबाचे मन जुळवून सर्वांच्या साक्षीने लग्न लावले जाते, त्याच पद्धतीने नवरा बायकोत किंवा कुटुंबात वादविवाद झाला असेल तर तेच लग्न जुळवताना असलेल्या नातलगांनी समोरासमोर बसून चर्चा करून वाद मिटवण्याची जबाबदारी पार पाडली पाहिजे. असे न झाल्यास काय होते, कोर्ट कचेरीत हे प्रकरणं जातात, त्यातून काहीच निष्पन्न होत नाही. समाजात कोणाचीच बदनामी होत नाही. होतो तो फक्त मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास. म्हणून सर्वांनीच याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे. आईवडिलांचा त्याग आणि मुलांचे लग्न हे प्रत्येक घरात होत असते, म्हणून प्रत्येक पुरुषाने हे जरूर वाचावे. पंचेचाळीशीतल्या एका तरुणाच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू होतो. बऱ्याच लोकांनी, नातलगांनी त्याला दुसऱ्या लग्नाचा सल्ला दिला. परंतु माझ्या पत्नीने मला माझ्या मुलाच्या रूपात एक सुंदर भेट दिली आहे. त्याच्या पालनपोषणातच माझे उर्वरित आयुष्य व्यतीत करेन आणि त्यातच माझ्या आयुष्याची धन्यता मानेन, असे म्हणत त्याने प्रकर्षाने लग्न करण्याचे टाळले. बघता बघता दिवस, महिने, वर्षे निघून गेली. मुलगा मोठा झाला. आता पिता पुत्र दोघे मिळून व्यवसाय करू लागले.
मुलगा व्यवसायात तरबेज झाल्याचे पाहून याने आपला सारा व्यवसाय, संपत्ती, जमीन जुमला सारं काही मुलाच्या नावावर केले। हे पिता महाशय आता आपल्या मित्रांच्या सोबत कधी त्यांच्या ऑफिसमध्ये तर कधी मुलाच्या ऑफिसमध्ये असा इकडे तिकडे आपला वेळ व्यतीत करू लागले। थोडे दिवसात मुलाचेही लग्न झाले। सुंदर सून घरी आली। आता तर हे महाशय अगदी निश्चिंत झाले। बघता बघता मुलाच्या लग्नाला एक वर्ष झाले। एके दिवशी हे पिता महाशय घरी दुपारच्या जेवणास बसले। त्यांचा मुलगाही दुपारच्या जेवणासाठी घरी आला होता। जेवताना यांनी आपल्या सुनेकडे दही मागितले। यावर सुनेने दही संपले आहे असे सांगितले। जेवण झाले। हे पिता महाशय हात धुवून दिवाणखान्यात सोफ्यावर बसले। मुलगा अजून जेवत होता। त्याने आपल्या बायकोकडे दही मागितले असताना तिने लगेच कपाटातून दह्याचे भांडे काढून त्याला वाढले व स्वतःलाही वाढून घेतले। जेवणानंतर मुलगा काही न बोलता ऑफिसला निघून गेला। दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा आज तयार व्हा, आपण तुमच्या लग्नाची बोलणी करायला जाणार आहोत। पिता महाशयांनी आपले काय चुकले हे समजेना। सावरत ते मुलाला म्हणाले, बाळा आता या वयात माझ्या लग्नाची काय गरज आहे? तुला सुद्धा आजपर्यंत मी अगदी प्रेमाने तुझ्या आईची कोणतीही कमतरता न भासू देता लहानाचा मोठा केला आहे। अर्थातच तुलाही आता दुसऱ्या आईची गरज नाही। यावर मुलगा म्हणाला, बाबा मला तुमचं लग्न करायचं आहे ते तुम्हाला दही वाढणारे आणण्यासाठी। उद्यापासून मी आणि माझी बायको भाड्याच्या घरात राहायला जातोय आणि त्याचबरोबर मी उद्यापासून तुमची सारी मालमत्ता, तुमचा सारा व्यवसाय तुमच्या नावावर करतोय आणि तुमच्या ऑफिसमध्ये एका सामान्य कारा कारागिराप्रमाणे काम करणार आहे। हे असं झाल्याशिवाय एक वाटी दह्याची किंमत माझ्या बायकोला समजणार नाही। कथा संकलित आहे, परंतु समस्या अगदी गंभीर आहे आणि खरोखरच अशा संयमी आणि गंभीर मुलांच्या समाजात अत्यंत आवश्यकता आहे। मातापित्याचे उपकार कधीच फिटणार नाही। ज्या आईवडिलांनी ज्या अपेक्षेने मुलांचे लग्न करून दिले असते त्याच आईवडिलांना म्हणजेच सासू सासऱ्यांना बाहेरून आणलेली मुलगी अशी वागणूक देत असेल तर त्या जन्मदात्या आईवडिलांनी काय केले पाहिजे? ही आजच्या सर्व जातीय समाजातील कुटुंबातील गंभीर समस्या झाली आहे। कौटुंबिक न्यायालयात हजारो केसेस चालू आहेत. वर्षानुवर्ष तारीखवर तारीख केस चालतात. त्यात मुलामुलींचे आणि त्यांच्या कुटुंबाचे मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रचंड नुकसान होते, जे कधी भरून निघत नाही. ही समस्या एका कुटुंबाची नाही तर सर्व समाजाची आहे, धर्माची आहे, राज्याची आहे आणि देशाची आहे. पोलीस आणि न्यायालयीन यंत्रणा खरेच न्याय देण्याचे प्रामाणिक काम करते काय? पैसा असेल तर सर्व मिळेल, पैसा नसेल तर काय भोगावे लागते याची माहिती घेण्यासाठी चार पाच दिवस कोर्टाच्या आवारात थांबा व पहा. स्त्री पुरुष समानतेच्या गप्पा मारणाऱ्या या राज्यात, देशात महिलांच्या बाजूने भरपूर कायदे आहेत, पण ते महिलांना न्याय देण्यास असमर्थ आहेत. बिचारे पुरुष महिलांच्या मानसिक त्रासामुळे व्यसनाधीन होत चाललेले आहेत असे म्हटल्यास चूक ठरणार नाही. मग ती महिला कुणीही असू शकते. बायको, आई, बहीण, वहिनी, सासू, नणंद, देवराणी, जेठाणी हे सर्व पात्र आपण नियमितपणे वाहिन्यांवर पाहत आहोत.
कळी खुलता खुलेना, तू तिथे मी, तुझ्यात जीव रंगला, काहे दिया परदेस, अधुरी ही कहाणी, सास भी बहू थी सिरियल मागे पडली असली तरी तिची जागा अनेक सिरियल वेगवेगळ्या नावाने घेत आहेत. त्याचे परिणाम कुटुंब व्यवस्थेवर होत आहे असे म्हटल्यास लिहिण्यास चूक ठरणार नाही. सोशल मीडियावर पुरुष महिलांच्या दररोजच्या वागण्यावर अनेक पोस्ट फिरत असतात. त्या लक्षवेधी असतात. पुरुष जीवन भर संसार करण्यासाठी त्याग व संघर्ष करीत असतो. समाज काय म्हणेल या भीतीपोटी सतत समझोता करीत असतो राहतो. दुःख विसरण्यासाठी तो दररोज नशा करतो, म्हणजे दारू पितो. सर्वच दुःखावर दारू हेच प्रभावी औषध आहे असे लोकांना वाटते. पण आजपर्यंत कोणाचे दुःख नष्ट झाल्याचे उदाहरण नाही. पण त्यामुळे आरोग्य धोक्यात येऊन कायमची बिमारी मागे लागल्याची एक नाही हजारो उदाहरणे आहेत. म्हणून प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्रीचा हात असतो, तसंच प्रत्येक व्यसनाधीन अपयशी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचाच हात असतो. म्हणून प्रत्येक पुरुष हा स्त्रियांचा बाप, पती, नवरा, मुलगा, भाऊ, जावई, सासरा कुणी ना कुणी असतोच. म्हणून एकत्र कुटुंबातील पुरुषांना नेहमी स्त्रियांनी मान सन्मान दिलाच पाहिजे. तसंच पुरुषांनी स्त्रियांना योग्य तो मान सन्मान दिला पाहिजे. हा संस्कार घराघरातून मुलामुलींवर झाला पाहिजे. तरच मुलगा आणि मुलगी लग्न करताना म्हणेल, मला एकत्र कुटुंबातील नवरा किंवा बायको पाहिजे. कोणतीच मुलगी असे म्हणणार नाही, नवरा हवा, सासू सासरे नको. मातृसंस्था, समाजव्यवस्था आणि पुरुष संस्था. समाजव्यवस्था म्हणजे काय त्याची अभ्यासपूर्ण माहिती करून घेण्यासाठी होल्गा से गंगा हे राहुल सांकृत्यायन यांचे पुस्तक प्रत्येकाने वाचलेच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला हा लेख कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.